Ladki Bahin योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता सुरू झाला. लाडक्या बहिणींच्या या बँक खात्यात फेब्रुवारीचा 8वा हप्ता जमा व्हायला सुरुवात झाली. लाडकी बहीण योजनेसाठी अर्थ खात्याकडून 3500 कोटी इतका निधी देखील मंजूर झालेला आहे. आता तो निधी बहिणीच्या खात्यावरती जमा करण्याचे काम आजपासून सुरू झाले आहे. लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता 2100 रुपये सुरू झाला, पण तो फक्त याच बँक खात्यात येणार. बँकांची नवीन यादी व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली आहे. त्याच बँकेत जर तुमचे खाते असेल तर 100% आज आणि उद्या 8वा हप्ता 2100 रुपये खात्यात जमा होणार आहे, अन्यथा जमा होणार नाही. कारण की आता सर्वच बँकांचे खाते लाडकी बहीण योजनेसाठी चालणार नाहीये. कारण की लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवीन निकष, नवीन नियम शासनाकडून लावण्यात आलेले आहेत. काही बँका आता यातून वगळण्यात आल्या आहेत, त्यामुळे काही महिलांना पैसे येणार नाहीत. आता फक्त या ठराविक बँकाच या ठिकाणी चालणार आहेत. या बँकेव्यतिरिक्त जर दुसऱ्या बँकांमध्ये तुमचे खाते असेल तर तुम्हाला जे 8व्या हप्त्याचे 2100 रुपये आहेत ते येण्यासाठी खूप मोठी अडचण ही येणार आहे. 8व्या हप्त्यासाठी आता सर्वच बँक खाते चालणार नाही आहेत. ज्या बँका चालणार आहेत त्या बँका आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्या बँकांची यादी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. त्या यादीतील बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला लगेच तो लाडकी बहीण योजनेचा जो काही 8वा हप्ता आहे तो 8वा हप्ता 2100 रुपये जमा होणार आहे. अन्यथा या बँका सोडून दुसऱ्या बँकांमध्ये तुमचे जर खाते असेल तर लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता 2100 रुपये तुम्हाला मिळणार नाही. तो हप्ता येण्यासाठी तुम्हाला अडचण ही 100% येणार आहे. 8वा हप्ता घेण्यासाठी बँकांमध्ये काही विशेष महत्त्वाच्या गोष्टी आवश्यक असतात आणि त्याच गोष्टी तुमच्या बँकांमध्ये नसतील तर अशा बँका लाडकी बहीण योजनेतून आता वगळण्यात आलेल्या आहेत. त्या बँका इथून पुढे चालणार नाही आहेत. त्यामुळे या ठिकाणी बँकांची यादी आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. या बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तरच तुम्हाला 100% लाडकी बहीण योजनेचा लाभ हा मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेला आता सर्व बँक खाते चालणार नाही आहेत. या बँकांच्या नियमांमध्ये काही ठराविक बदल करण्यात आलेला आहे. काही ठराविक बँका अशा आहेत की ज्या आता लाडकी बहीण योजनेतून रद्द झालेल्या आहेत. त्या बँका आता या ठिकाणी चालणार नाही आहेत. तुमचे खाते जर अशा बँकांमध्ये असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे हप्ते येण्यामध्ये खूपच अडचण ही येणार आहे. त्यासाठीच आम्ही चालणाऱ्या बँकांची यादी तुमच्यासाठी या ठिकाणी घेऊन आलो आहोत. पहा, तुमचे मागचे हप्ते तुम्हाला आले असतील, तुम्हाला 7व्या हप्त्याचे पैसे आले असतील, तुम्हाला अगोदर 3000 आले असतील, 4500 रुपये आले असतील किंवा 7500 रुपये आले असतील, कितीही पैसे तुमचे आले असतील, पण पैसे आले म्हणून तुम्ही नो टेन्शन बसले असाल, शांत बसले असाल, तुम्हाला वाटत असेल की 8वा हप्ता देखील आता या ठिकाणी असाच पुढे जमा होईल, डायरेक्ट आमच्या बँक खात्यात हा 8वा हप्ता येऊन जाईल. पण सध्या नियमांमध्ये जो काही बदल होताना आपल्याला दिसत आहे त्या या ठिकाणी आता लाडकी बहीण योजनेमध्ये तपासणी करून योजनेमध्ये काही विशेष बदल करण्यात आलेले आहेत. कारण की या योजनेमुळे शासनाच्या तिजोरीवरती भरपूर भार हा पडत आहे. त्यामुळे या योजनेतून अपात्र महिलांना वगळण्याचे काम हे शासनाकडून सुरू करण्यात आलेले आहे. त्यामुळे प्रमुख बदल जो आहे तो बँक खात्यांच्या संदर्भात आहे. त्यामुळे नक्की तुमचे आधीचे बँक खाते या ठिकाणी चालणार आहे किंवा नाही, हे बँक खाते आम्ही दाखवलेल्या लिस्टमध्ये यादीमध्ये आहे किंवा नाही हे तपासून घेणे हे खूप आवश्यक आहे. अन्यथा मागचे जरी पैसे तुमचे आले असतील तरी पुढचा हप्ता येण्यामध्ये तुम्हाला अडचणही येऊ शकते.
त्यामुळे लाखो महिलांचे बँक खाते जरी बरोबर असले तरी देखील कोणत्याही बँकेत तुम्ही खाते उघडलेले असले तरी देखील पैसे येणार नाहीत. कोणत्या अशा महिला आहेत की ज्या आता या ठिकाणी अपात्र ठरणार आहेत, कारण की या ठिकाणी पडताळणीचे काम देखील सुरू आहे आणि 9 लाख महिलांना योजनेतून वगळण्यात देखील आलेले आहे आणि पडताळणीचे काम अद्यापही थांबलेले नाहीये. हे काम असे सुरू आहे. जोपर्यंत अपात्र महिला या योजनेतून वगळले जाणार नाहीत तोपर्यंत या ठिकाणी पडताळणीचे काम हे सुरूच राहणार आहे. अपात्र महिलांना वगळले जात आहे. तसेच बँकांचे नियम देखील कडक करण्यात आलेले आहेत, कारण की बँक खात्याचा नुसता नियम नाही तर काही महिला डायरेक्ट बाद होणार आहेत. काही महिलांना हा 8वा हप्ता मिळणार नाहीये. त्यामुळे हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा, कारण की कोणत्या बँकेचे खाते या ठिकाणी आता चालणार आहे आणि कोणत्या बँकेचे खाते तुम्हाला या ठिकाणी चालणार नाही याची यादी आम्ही तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहोत. आणि या यादीत तुमचे बँक खाते असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळायला काहीच अडचणही येणार नाहीये. मात्र जर या लिस्टमध्ये तुमची बँक नसेल तर तुम्हाला प्रॉब्लेम हा येऊ शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की लक्षपूर्वक पाहत राहा, कारण की एवढ्या 2 दिवसात लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता म्हणजेच आज किंवा उद्या 100% 8व्या हप्त्याचे 2100 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. कारण की निधी देखील या ठिकाणी आता मंजूर झालेला आहे. तुम्हाला जसे की माहीतच असेल की 3500 कोटी इतका निधीच्या चेकवरती या ठिकाणी सही देखील झालेली आहे. फक्त आता या ठिकाणी वाटपाचे काम बाकी आहे आणि ते देखील आजपासून सुरू झालेले आहे. तुम्हाला हप्ता आला किंवा नाही आला नसेल तर त्याच्या मागचे कारण तुमचे बँक खाते असू शकते, कारण की जर तुमचे या ठिकाणी दाखवण्यात येणाऱ्या बँकांमध्ये खाते असेल तरच पैसे येणार आहेत, अन्यथा पैसे येणार नाहीत. तर कमेंट्स करून नक्की कळवा तुम्हाला किती हप्ते आतापर्यंत आलेले आहेत, तसेच तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहेत, कारण की सुरुवातीला या ठिकाणी पैसे वाटपासाठी काही ठराविक 10 जिल्हे आधी घेण्यात आलेले आहेत, त्यांची लिस्ट सादर आहे आणि त्यानंतर कोणते 16 जिल्हे आहेत याचीही यादी तयार आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात, आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते जमा झालेत, 8वा हप्ता जमा झाला किंवा नाही, तुमचे खाते कोणत्या बँकेत आहे हे नक्की कमेंट्स करून सांगा. सोबतच एक विनंती देखील आहे की व्हिडिओ नक्की जास्तीत जास्त तुमच्या मित्रांमध्ये सुद्धा शेअर करा, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला देखील शेअर करा, कारण की भरपूर महिलांची या ठिकाणी अडचण ही निर्माण होणार आहे. सरकारकडून सूचना लगेच येणार आहेत. पहा, 8वा हप्ता सुरू झालेला आहे. आपल्याला माहीत आहे की Ladki bahin yojana ज्या सरकारने सुरू केली होती ते सरकार या ठिकाणी लाडक्या बहिणींनी निवडून दिलेले आहे आणि याचे श्रेय देखील लाडक्या बहिणींना देण्यात आलेले आहे. लाडक्या बहिणीच्या 1500 रुपयाच्या हप्त्यामध्ये या ठिकाणी वाढ करण्याचे देखील शासनाकडून सांगण्यात आले होते आणि आता लाडक्या बहिणींना हप्ता दिला जात आहे. आज 10 जिल्ह्यात वाटप होणार, उद्या 10 जिल्हे, परवा 16 जिल्हे. पण अडचण आहे ती फक्त बँक खात्याची, फक्त याच बँक खात्यात पैसे येणार, बाकी बँक खात्यात पैसे येणार नाहीत. बँकांची यादी, बँक खात्यांची लिस्ट आपण लगेच तुम्हाला दाखवणार आहोत. त्यानंतर कोणत्या त्या महिला आहेत ज्यांचे बँक खाते जरी बरोबर असलं तरी देखील त्या या योजनेतून वगळण्यात येणार आहेत, कारण की या ठिकाणी पडताळणीचे काम देखील शासनाकडून सुरू आहे. याबाबत देखील आपण या ठिकाणी लगेच जाणून घेणार आहोत, कारण की आता सरकारकडून योजनेत काही बदल होणार आहेत. या सर्वांमध्ये महत्त्वाचा बदल म्हणजे हा बँक खात्याबाबतचा असणार आहे. आता पहा, सगळ्यात महत्त्वाचा जो निर्णय किंवा जो किंवा जी सूचना महाराष्ट्र सरकारकडून योजना सुरू झाली होती त्यावेळी देण्यात आली होती, ती म्हणजे काय की जो बँक खात्याविषयी जो नियम आहे, जो काही या ठिकाणी नियम सांगण्यात आला होता तो नियम तुम्हाला सांगतो. पण त्याआधी या ठिकाणी तुम्ही या बँकांची लिस्ट पाहून घ्या. तर या ठिकाणी पहा, ज्या बँका तुम्हाला चालणार आहेत त्यामध्ये Bank of Baroda, Bank of India, Bank of Maharashtra, Canara Bank, Central Bank of India, Indian Bank, Indian Overseas Bank, Punjab National Bank, Punjab and Sind Bank, State Bank of India, Union Bank of India, Eco Bank. या ज्या काही 12 बँका आहेत या बँका नॅशनलाइज बँका आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो या बँकांव्यतिरिक्त अजून काही बँका आहेत तर ती देखील सांगतो. HDFC Bank, ICICI Bank, Axis Bank, Kotak Mahindra Bank, IndusInd Bank, IDBI Bank, Yes Bank, IDFC Bank, AU Small Finance Bank, Federal Bank अशा प्रकारे या ठिकाणी प्रायव्हेट बँका देखील आहेत. तर आता पहा, या ठिकाणी तुमचे या बँकांमध्ये खाते आहे का? आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे भारतामध्ये हजारो बँका आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी या बँका आहेत. काही प्रायव्हेट आहेत, काही नॅशनलाइज बँका आहेत, तर काही सहकारी बँका आहेत. यामध्ये काही ग्रामीण बँका देखील आहेत, काही कोऑपरेटिव्ह बँका आहेत, काही जिल्हा बँका आहेत. तर मग यांच्यामध्ये तुमचे खाते उघडलेले आहे, मग आता हे खाते चालेल का? आमचे खाते या दोन्ही यादींमध्ये नाही आहे, मग चालेल का? तर पहा, सगळ्यात महत्त्वाचा जो बँकविषयीचा नियम आहे तर तो काय आहे तो व्यवस्थित समजून घ्या. त्यानंतर आपण पुढचा नियम पाहू. तर बँकेचा नियम काय आहे पहा, जर तुम्हाला आतापर्यंत आहेत त्या बँकेमध्ये पैसे आले असतील, कुणाला एक हप्ता आला असेल, कुणाला 2 हप्ते आले असतील, कुणाला सर्वच हप्ते त्या ठिकाणी आलेले असेल, तर तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. तुमचे आहे त्या बँकेत जर तुमचे मागचे हप्ते आले असतील, सरकारी योजनाचे पैसे येत असतील, तर तुम्हाला कुठल्याही प्रकारे टेन्शन घेण्याची आवश्यकता नाही आहे. तुमचा 8वा हप्ता देखील त्या बँकेमध्ये आरामात येणार आहे. आतापर्यंत बऱ्याचशा महिलांच्या कमेंट्स आल्या होत्या की आमचे या बँकेत खाते आहे, त्या बँकेत खाते आहे, ते चालेल का? तर बघा, याच्यात सर्वात सोपा नियम म्हणजे की जर आधी तुम्हाला पैसे त्या खात्यांमध्ये आले असतील, कुठल्याही सरकारी योजनेचे पैसे तुमचे येत असतील, ते कुठल्याही बँकेचे खाते असू द्या, पण जर पैसे आले असतील तर ते खाते तुम्हाला या ठिकाणी 100% चालणार आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारे टेन्शन घेण्याची या ठिकाणी आवश्यकता नाहीये. सरळ भाषेत सांगायचे म्हटले तर ज्या बँकेला या ठिकाणी आधार KYC करण्याची सुविधा आहे किंवा ज्या बँकेला IFSC code स्वतःचा आहे अशा बँका या ठिकाणी चालणार आहेत, मग ती कुठलीही बँक असू द्या. त्यामुळे या ठिकाणी बँक खात्याबाबत कुठल्याही प्रकारचे टेन्शन घेण्याची तुम्हाला आवश्यकता नाहीये. जो काही आता शासनाकडून 8वा हप्ता तुम्हाला दिला जाणार आहे तो तुमच्या त्या बँकांमध्ये सहजपणे जमा केला जाणार आहे किंवा जमा होण्यासाठी कुठल्याही प्रकारे अडचणही येणार नाहीये.